मित्रांनो, आपण समाजात बघतो, हा सक्सेस आहे, तो सक्सेस नाही आहे, तो संघर्ष करतोय, तो सक्सेस झाला नाही, तो आयुष्यात फेल झाला. अरे नाहीये, प्रत्येकाचं सक्सेसचं डेफिनेशन अलग आहे, प्रत्येकाची दृष्टी अलग आहे, ज्याचं त्याचं नंदनवन अलग आहे. आपण म्हणतो किंवा एखादा वक्ता आहे, तो चांगला बोलतो, तो चांगला शब्द मांडतो, पण तो त्याला माहिती आहे, त्याच्या क्षेत्रातल्या व्यक्तीला माहिती आहे तो सक्सेस आहे की नाही, त्याच्याकडे शब्दसाठा किती आहे हे त्याला माहीत असू शकतं. एखादा कीर्तनकार आहे, तो चांगला बोलतो, चांगले शब्द मांडतो, चांगले अभंग बोलतो, चांगला गळा आहे, पण त्याच्या क्षेत्रातल्या माणसाला विचारा ना, त्याला पाठांतर किती, त्याला ज्ञानेश्वरी पाठांतर किती, त्याला ओव्या किती पाठ पाठांतर आहे, त्याला अभंग किती पाठ आहे, त्याचे सारखं सांगू शकतो तो. त्याच्या क्षेत्रातल्या माणसाला त्याला विचारतो सक्सेस आहे की नाही, त्याच्या मनात काय वादळ चालू आहे त्याला माहिती आहे, त्याच्या अंतर अंतरात्म्याला माहिती आहे की तो सक्सेस आहे की नाही. आपण त्याला सक्सेस नाही म्हणू शकत, त्यालाच माहीत असणार तो सक्सेस आहे की नाही. त्याच्या अंतर्मनात काय वादळ चालू आहे ते त्याला माहीत आहे. समाज तुलना करतो, तो सक्सेस झाला, तो चार वर्षापासून संघर्ष करतोय, तो पाच वर्षापासून संघर्ष करतोय, हा दोनच वर्षात गेला आणि त्या क्षेत्रात सक्सेस झाला. नाहीये, ह्या तुमच्या नजर सक्सेस झालाय तो, त्याच्या नजरेत सक्सेस नाही झाला. समाजाच्या दृष्टीनं आणि त्याचा दृष्टिकोन अलग आहे, त्याचं नंदनवन अलग असू शकतं. तुकाराम महाराज डोंगरावर गेले, भंडारा डोंगरावर गेले, अभंग लिहिले, त्यांचं नंदनवन अलग होते, त्यांचं सक्सेस अलग होतं. त्यांचं सक्सेस पैसे नव्हताच ना, त्यांच्या आयुष्यात त्यांना पैशाची असे हेच नव्हती, पैशाची आवडच नव्हती ना. आजकाल आपण बघतो ज्याला जास्ती पगाराची नोकरी आहे तो सक्सेस आहे, ज्याच्याकडे चांगली गाडी आहे तो सक्सेस आहे, ज्याच्याकडे चांगलं घर आहे तो सक्सेस आहे. अरे नाही, भावनिक गोष्टी बी तितक्याच महत्वाच्या आहेत. आपण सक्सेस कोणाला समजतो हा त्या व्यक्तीवर डिपेंड आहे, स्वतःला माहिती आहे की तो सक्सेस किती आहे, त्याला काय करायचंय, त्याचं पुढचं पाऊल कोणतं असणार आहे. आपण त्याची सक्सेसवर बोलू तुलना करू शकत नाही. एखाद्या क्षेत्रात काय असतं, तो सादरीकरण चांगला करू शकतो, पण त्याला पाठांतर नसू शकते, त्याला त्याचं नॉलेज नसू शकते, फक्त दिसू शकतं, तो सक्सेस नसू शकतो. एखादा अभिनेता, ऍक्टर ऍक्टिंग चांगली करू शकतो, पण त्याला नवरसाची माहितीच नसेल तर काय मग, बरोबर आहे ना? आपण काय विचार करतो, आपण काय बोलतो, समाज आपण तुलना दुसऱ्याची करू शकत नाही की हा सक्सेस झालाय, हा सक्सेस झाला नाही, बरोबर ना? एखाद्या व्यक्तीनं साहित्य लिहिलं, संत कबीर असतात, त्यांनी दोहे लिहिले, त्यांनी त्यांचं लिखाण केलं, त्यांचं अलग लिखाण होतं, त्यांचं अलग देव होतं, बरोबर ना? तुकारामाने अलग लिहिलं, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी अलग लिहिली. तर ज्याचं त्याचं नंदनवन अलग आहे, ज्याचं त्याचं सक्सेस अलग आहे, हे फक्त त्याच व्यक्तीला माहीत असू शकतं मी सक्सेस आहे की नाही. आपण नाही ठरवू शकत हा सक्सेस आहे, हा सक्सेस नाही, बरोबर ना? एखाद्याला सरकारी नोकरी लागली आणि एखाद्याला नाही लागली, त्याच्याच मित्राला सरकारी नोकरी नाही लागली, तर आपण ठरवतो हा सक्सेस नाही झाला, तो सक्सेस झाला, त्याला सरकारी नोकरी आहे, त्याला चांगलं पॅकेज आहे, त्याच्याकडे गाडी आहे, चांगलं आहे, घोडी आहे, घर चांगलं आहे. अरे पण नाही, त्याच्या मनात दुसरंच वादळ असू शकतं. उदाहरणार्थ तो एखादा कलाकार असू शकतो, त्याला कलेत काही करायचं असतं, त्याला नवीन शोध लावायचा असला, तो शास्त्रज्ञ बनायचा असतो त्याला, पण लागला सरकारी नोकरी, बळच करतोय, बळच नोकरीला जातोय, बरंच ड्युट्या करतोय, घरची जिम्मेदारी आहे म्हणून, काही बी त्याच्या मनात काय आहे आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीला सजेशन आपण करू शकत नाही की हा सक्सेस झालाय, हा सक्सेस नाही झाला, हा आयुष्यात फेल झालाय. आपण नाही म्हणू शकत. आपल्या मनात काय चालू आहे हे फक्त आपल्यालाच माहिती आहे. आपले स्वप्न काय आहेत आपल्याला माहिती आहे. तसं त्याचे स्वप्न काय आहेत त्याला माहिती आहे, त्याच्या मनात काय वादळ चालू आहे त्याला माहिती आहे, आपल्याला माहित नसणार आहे. हे जे गोष्टी आहेत ज्याचं त्याचं नंदनवन, प्रत्येक व्यक्ती हा स्वतःच्या त्यालाच सांगू शकतो तो सक्सेस आहे की नाही. स्वतःला माहित असतं मी सक्सेस आहे की नाही, दुसऱ्याला माहित नसतं. हे जग फक्त बाहेरून बघतं आणि ठरवतं हा सक्सेस झालाय, तो सक्सेस झाला नाही. तर या जगात आपण जो विचार करतो हा त्या व्यक्तीच्या मनात नसू शकतो. हे जे आपण बघतोय प्रत्येकाला माहित असू शकतं की मी सक्सेस आहे की नाही. प्रत्येकाच्या मनात वादळ अलग असू शकतं. त्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीची तुलना ह्या सक्सेसनुसार करू नका. त्याच्या मनात काय वादळ चालू आहे हे त्याला माहिती, त्याच्या मनात भावना काय आहेत त्याला माहिती, त्याला काय काम करायचं हे फक्त त्याला माहिती. आपण त्याला ठरवू शकत नाही की तू सक्सेस झालाय, तू अनसक्सेस झालाय, तो सगळं हासिल केलंय, तो नाही केले. अरे त्याला त्या क्षेत्रात जायचंच नसेल तर तो कशाला सक्सेस करेल, तो कशाला त्या क्षेत्रात स्ट्रगल करेल? त्याच्या मित्राला लागला, त्याच्या मित्राला नोकरी लागली म्हणून आपणच लागावं नाही, त्याला दुसरंच काय करायचं असेल, बरोबर ना? तो कशाचा शोध लावू शकतो, शास्त्रज्ञ बनू शकतो. अब्दुल कलामाला काय बनायचं होतं, मिसाईल मॅन बनले. आपल्याला काय करायचंय आपल्याला माहित असायला पाहिजे, आपण काय करणार आहोत आपल्याला माहित असायला पाहिजे. जगाचा विचार आणि इतरांचा सक्सेस आपण ठरवू शकत नाही. त्याच्या मनातलं वादळ त्यालाच माहिती आहे. एखाद्याचा मित्र जर आपल्याला वाटत असेल नोकरी लागला म्हणजे सक्सेस झाला नाही, तो सक्सेस झाला नाही, तो फक्त समाजाच्या दबावाखाली नोकरी करते, तो फक्त घरच्या कुटुंब जगण्यासाठी नोकरी करते. त्याच्या मनात अलगच वादळ असू शकते, हे आपण विसरू नये. तर ज्याच्या मनात काय वादळ हे तेच ठरवू शकतं. आपण दुसऱ्याला सजेशन देऊ नाही. आपल्या मनातलं दुःख आपण जाणू शकतो. हा, एखाद्याला समजून घेऊ शकतो.